आले पाय पाहुणे. हा
हा.
राम राम जावई.
आई कशी आहेस?
ते जवायचं नुसता बा मार्क बायलावरी पाहू राहिलाय.
बरी आहे. तुझी तब्येत पाणी कसं काय?
चांगले.
त्रास बिरास नाही काय करत ना?
नाही
काय परत बिड्डा साळून तो काय
नाही नाही कुठं चांगलीच आहे की मी. काय झालं?
खात नाही का काय तिकडे सा मा तो घरी?
खाते ना, तीन टाइम जेवते मी.
तिला काय रोग आलाय?
आणि इकडे तर आपल्या घरी तर जो ती ती टाईप जेवायची.
तिकडे उपाशी ती. हा उपाशी माती खाती तिकडे ती, भाकरी नाही.
जवाई जवाई थोड्या खाल्ल्याच्याच बोला.
अहो माझी तब्येत बघा,
हा, तुम्ही चाले बॉबलारीवर, तुम्ही काय शिकायच्या?
ती बघा म्हशीवानी झाली तिकडं खाऊ खाऊ.
अहो पण तुम्हाला इथं काढायची काय गरज आहे? घरी घरी बोललो असतो ना.
मी गावात गेलो का खाती कुरड्या पापडा भजे करून खाती चांगलं चांगलं, आणि मला देती शिळा भात खायला रातचा.
मग मग तिला उपाशी राहायचं का?
काय वाटतं का बोलायला तुम्हाला? हा
बघा थोबाडा बघा किती थर केलाय मेकअपचा.
आता तुम्हाला जर बाहेर गेला ना सांगू जावाई, तुमची सासूबाई तशीच करते मला. मग आता मग काय मी तेच म्हणायचं का?
तिच्या तोंडाला हात लावून बघा पावडरचा किती थर आहे.
हा?
तुमच्या काय पोटात दुखायला लागलंय?
माझ्याच पोटात दुखतं ना, दहा दहा हजारचा मेकअप लागतो तुला महिन्याला.
हा आई, ओ बाबा कस काय घरात माझं लग्न लावलंय हो?
हो हे बघा जावाई, तुम्हाला लागणार तर आम्हाला तेव्हा सांगितलं होतं महापुराला मेकअपचं साहित्य लागणार आहे, महिन्याला दहा हजार रुपये खर्च येतोय. हा ब्युटी पार्लर
अहो माझा पगार सात हजार आहे, तिला कुठून आणू महिन्याला दहा हजार रुपये?
तुम्ही वाटलं दुसरी कंपनी बदला ना, जिकडे पेमेंट जास्त आहे तिकडे करा ना.
नाही नाही कंपनी आता मला असं वाटतं बायकोच बदली तुम्ही.
काय
हा मला राहायचंच नाही तीच सोबत.
बायको मध्ये
हा
कंपनी बांधलं
ते काय भाजीपाला आहे काय? ही जोडी नको ती जोडी घ्यायची.
कंपनीत कोण विचारत पण नाही. दहा कंपनीतून लाथा देऊन हाकललंय त्यांना.
हा ना?
मग
तुला आकडून दे बरं का घरातून कायमचं, जास्त बोल नको, इथंच ठेवून जाईल.
हा
हो तुमच्या नवरा बायकोची भांडणं तिकडे करा. पण कसं आहे पाहुणे माहिती आहे का सोनू, तो नाही आम्हाला सांगितलं पण मला गावातून कळवलं तुमच्या.
काय?
हा काही पाहुणे प्यायला लागलंय, या पाहुण्या लय त्रास देतो तुला.
अहो बाबा, मी किती दिवसांपासून लपवलंय तुमच्यापासून. रोज दारू ढुसून येतो हा माणूस आणि माझ्या मेकअपचं काढत बसतोय. हा
तू हे बघ शांत बस, मी दिवसभर कंपनीत काम करतो दमवतो म्हणून मी दारू पितो.
काय उपकार करते का कंपनीत काम करून?
तू काय करते का? काय करते काम?
हा मी अख्खं घर काम करते, अख्खं घर सांभाळते. हा
अहो जावाई तुम्हाला वाटतं मी बाहेर उद्योग करतो, तुम्हाला दिसून येतं, पण बाय माणूस अख्खा घरातलं काम आवरीती हे नाही दिसून येत का तुम्हाला?
हा उपकार नाही करीत. काय नाही करीत ती, झोपा काढ नुसतं मोबाईल मेकअप हा व्हिडिओ काढ.
तुम्ही कोणतं तीर मारलंय? सात हजार कमवून आणता घरात आणि मला सांगता
कंपनी तुझा बाप जातो कामाला? तुझा बाप जातो का?
सात रुपयात काय सात हजार काय येतो? हा हा?
काय येतं माझी मग काय लय शिक्षण झालं माझं,
माणूस शिकायचं आहे का?
आता शिकाता का? ती शिकू राहिली ना मला आता, मी काय शिकू?
हा मग शिकाय करता दिली तुम्हाला.
डॉक्टर बसली माझी ती.
डोक्यावर नाही बसले. हा ना, दुसऱ्यांच्या बायका बघा हा किती चुरू चुरू करतात. मी तर काहीच नाही करत.
तू कमी बोलू का?
मग
हा
ए अगं काय बसली हा उदासा वय त्या पाहुण्याला वय.
आता काय ना दोघांच्या दोघांच्या चालू आहे.
मुकी आहे का तू? मुकी आहे?
मुकी आहे का तू? मुकी आहे? हा,
कोण?
तुमच्या सोबत राहून तरी कुठं सुखी आहे मी? हा
ज्याची बायको मुकी ना तो जगात सुखी असतो. तू मुकी पाहिजे होती किंवा मी मुक्या बायको संग लग्न करायला पाहिजे होतं.
पाणी घ्या जावई, पाणी घ्या.
काय पाणी पिय पिता?
जीव जीव कोरडा
असं
बस गाई,
पडला.
काय बोलते हो जवाई? घरात चालू राहतं ना, असं नाही चालत ना,
कशाला पाहुणचार करायचा असल्या माणसाचा?
अहो मामी तुम्हाला सांगतो एका दिवसाच नाही होय, काय होत राहता रोजची कटकटी राव.
होतच राहत.
अहो माझे तर लग्न झाल्यापासून तुमची कटकट लागली माझ्या माग. हा नसते आली ती परवडली असती मला.
मला तेच वाट राहिलंय, पस्ताव झालाय लग्न करून, नसतं केलं ना.
कोण बोललं होतं मला बघायला या म्हणून? हा
कोण म्हणलं होतं?
त्या शेरप्याला काय काम नव्हतं का?
तुमचाच मित्र ना तो, हाय का नाही?
तो शेरप्या तो म्हणले भारी पोरगा, लय भारी पोरगा.
बघा थोबड, बघा थोबड कसं बोलत ती, थोबड वासू वासू.
तुम्ही कसं बोलता मग? बोलताय का प्रेमाने माझ्याशी?
हा
हा सोना
हा
बाय माणसाला शोभत का एवढं बोलणं?
मग गाड्या माणसाला शोभतं का एवढं बोलणं?
पा ते हात पा, असे असे हात डोळ्यात बोट घालतेच काय.
अहो जावे बरोबर आहे ना आता ते का काय तुम्ही माणूस झाले मग बाय माझं तोंड ठेवता येतं का?
अहो तुम्हाला सांगतो लय वैतागलोय, फक्त हाणायचं ठेवलंय तिनं मला, सगळं झालं. तेवढं पण करायला घाबरायची नाही ती.
माही पोर अशी नाही झालं का म्हणा.
हा ना,
हा तुमच्यासारखीच
आमच्या आईबापांचे संस्कार चांगले आहेत, तुमच्यावाणी नाहीये.
हा
दिसतेत तुझे संस्कार दिसतेत.
हा
ही बाय बाय पाहिली का गणपतीवाणी बसली आहे का शब्द तोंडातून पाहिले?
हा हम्म
हा? असे संस्कार आहे आमचे.
आम्हाला माहितीये का आम्ही गेल्यावर हानती का तुम्हाला काय करती?
हम्म
मग तुमच्याकडे हाणायला लावू का?
खाली मुंडीन पाहता धुंडी वाटतंय ती.
ह्यांच्या आई का त्यांच्या बापाला हानती रूम मध्ये घालू
हा
हा
घालू तेव्हा ते
हम्म
हा का?
म्हणतय. हा
काय जावाई
जास्त बोल नको, माझा खानदान काढ नको.
हा मग तुम्ही माझं खानदान कसं काय काढलं? काय संबंध तुमचा?
नाही संबंध ठेवायचंच नाही मला, संबंध ठेवायचाच नाही तुमच्या पोरी संग आता.
का
ठेवूच नका, ठेवूच नका.
हा हे बघा, मला तुमच्या पोरी सोबत राहायचं नाही, संसार करायचा नाही.
असं नाही चालत बाई, शांत बस. किती टाकतं घरी जावं लागत
मला
बरं मग आता
बाई, असं बोलू नाही.
पण ह्या माणसासोबत राहायचं नाही. हा
मग आता करायचं काय नेमकं?
काय मामी काय म्हणलं तुम्ही?
काय
जावं लागत, असं नाही चालत बोलायचं. होतच राहतं, भांडायला भांडा लागत.
हा
तिला सांगा, समजून सांगा.
काय नाही, तुम्ही तुमच्या जावेला ठेवलं डोक्यावर बसून, माझ्या डोक्यावर नका बसू.
ये इथे लाड आहे इथे जेव्हा आला तेव्हा जावाय का ये कर ते कर.
हा तुम्ही नका शिकू, तुम्ही पण तेच केले.
हा
हा ना, माझं वाटोळ करून टाकलंय.
मटण्या गाव घालते काय करते?
बघा बघा बापाला मागे बोलती, मला
हा
हा मग माझ्या आई बाप काय पण करेन त्यांना, तुम्हाला काय करायचंय?
काय समजत असन ती. हा डोक्यात दगड घालतोय बापाच्या, आणून देऊ का दगड?
तुमच्या घालून सांगत पहिलं.
मी काही पण करीन.
जाऊ बाई, शांत बस.
लाड लाड लय डोक्यावर बसून ठेवलंय तुम्ही,
मग असणारच नाही एकुलती एक पोरगी त्यांची.
तुमचे म्हातारा म्हातारे बरे आहे?
त्यांचं काय करायचं?
ए, बरे आहे का?
अहो तुम्ही तरी विचारलंय म्हातारा म्हातारी कशी आहेत, हिला काय घेणं देणं नाही.
का चार टाइम त्यांना खायला कोण घालतं?
मग तुम्ही वाईट राहता काय?
बाहेरची येते का काय?
हा मेले काय जगले काय?
हा जर नसतं दिलं तर मेले असते, बरं झालं असतं.
हा सकाळी त्यांच्या पुढे नेऊन ठेवती चार पाच भाकरी, खा म्हणती दिवसभर,
मग बरोबर आहे राव. मग
मग
संध्याकाळी त्याच ते काही जनावर आहे का गोठ्यात चारा नेऊन टाकला, खा बा दिवसभर खात राहा.
जेवढं लागेल तेवढं दे ना तू.
हा
हा?
चार वेळा आवाज देतात ते मला. मी काही माझे काम सोडून त्यांच्यापाशी जाऊन बस का?
नाही
हा तुला तुला टाइम नसेल पुरत मेकअप करायला, व्हिडिओ बनवायला टाइम भेटतो तुला.
भूक लागली तर घेऊ हातावर.
म्हणजे चहा द्यायचा तर बघलं तो किती त्याच्या का?
हा खाऊन दे दिवस रात्रभर, मला काय करायचंय. आता पुढच्या पासून नाही ह्यांच्या ह्यांच्या सोबत पण तसंच वागल, घमीला ठोकल त्यांच्या डोक्यात जाऊन.
किंमत काय तुला? तू येऊच नको, तुला सांगतो मी, तुला नेणार नाहीये, तुला सोडायला आलोय मी.
माझं घर आहे, मी येणार आहे, माझ्या आईबापांनी पाठवलंय
जावई असं करू नका.
नाही नाही, मला घटस्फोट लागतोय,
मला तिकडे. हा
काय आता?
मला घटस्फोट लागतोय.
चार दिवसांनी परत येतात आमच्या इथं लढवत, समजलं का?
कोण नाही येणार, दुसरे बघन मी.
नका काही शिकवू आम्हाला. हा तिसरी बघा, आम्हाला काय करायचंय.
हा हा तुला सांगतो मी, लय डोक्यात गेली तू, लय सहन केलंय लय.
फार डोका उठलं रे. अरे गपची बस आहो. फार डोक्यात ताण.
तुमचं आत्ता डोकं दुखायला लागलंय, माझं रोज दुखतंय, दहा महिने झालेत.
बाम लावून जाय.
पडून नाही तिकडं फुटून जाऊन ना, मला काय पडलंय.
बघा बघा कशी बोलती, कान माग टाकी ना तुझे मी,
तर तुम्ही केलं तर बोला का ना तुम्ही
ओ
कान पण फोडीन,
काय हो जावई
हो जावई, हो जावई, हो
कान पण फोडीन, कान माग टाकीन तुझ्या.
ऐका, हो जावई.
हो.
हं? मला माग बोलती, मला माग बोलती, हा
सास जवळ बसा,
खाली बसा.
फुटून द्या म्हणजे
बसा सास जवळ बसा.
डोकं फोडीन तो दगडा देख्या.
हा
हो जावई, तुमचा लाड तुमच्या घरी दाखवायचा, आमच्या पुरीपाशी नाही काढायचा. तुम्ही चुकी
हा
बरोबर आहे.
केल्याशिवाय कस काय?
नाही नाही, आम्ही झक मारली, तुमची पोरगी केली.
मग
हा मारलीच तुम्ही, कशाला केली? हा
तो आईची तुला आहे ना हे दिसते संस्कार दिसते तो आईचे.
जावाई, जावाई तुम्हाला जाऊ का?
हा माझी आई शांत आहे, मी तशी तडकी फडकी आहे, सगळ्यांना अशी
हा
हो जावाई,
उचलून आपटन मी.
शांत आहे, तूच कशी राखीत जन्मली.
जावाई,
हा मी काय बापा गेले.
हा
हो जावाई, काय सांगू तुम्हाला, आम्ही लाड केला नसता होत्या पूर्वीचा, पण आम्हाला लग्न झाल्यावर पंचवीस वर्ष झाली ती.
हा का झाली नसती बरं झाली असती ना,
काय सांगा ते आई तुम्हाला
हा तुम्ही कसे झाले मग?
काय
हो जावई, माझी पोरगी कोणाची बोल नका असं काही बी.
माझ्या नशिबात नसती पडली. हा
सांगा हे बाजूला, सांगा पाहुण्याला काही का टाकून खात्या गावाल्या.
असं नाही बोलायचं काही, कसं घेणार नाही आम्ही वापस.
गुणाची
ना स्वतःचा आई बाप स्वतः विचारता का? माझ्या आई तरी तुम्हाला विचारतात. हा
म्हणजे आई बाप विचारते घ्यायला
कोण नाही विचारत, टाकून दिले यांना.
कोण हे विचारते का? विचारते तिला, हे विचारते का माझ्या आई बापाला?
नाही, ते विचारते आम्हाला.
अहो त्यांच्या आई बाप यांना विचारत नाही म्हणजे काय गुणाचे असतील ते बघा ना. हा मग मी का विचारू यांना?
हा हा बरोबर. बरं एक कर स्वयंपाक करा पाहुण्याला आता.
काय नको
आम्हाला नाही थांबा,
काय गिळायला आलेत का इथं?
जेवण करून जा जावई.
रात्री थांबा, तुम्हाला मी माझा आणतो बाहेर.
बोकड्याचं मटण आणा, नाही तर एखाद नाईन्टी आणा बाबाला, डोकं उठलंय माझं.
आम्ही नाही खाते श्रावण महिने, श्रावण महिन्यात नसतं खात.
हो बरं एक कर पाहुणे, ए मी मटण बिटन घेऊन येतो.
नाईन्टी आणा, नाईन्टी नाईन्टी आणा.
नाही ते हे हेच हेच चुकतं, हेच चुकतं म्हणून मी अशी वागते.
गप्पा जाऊ जाऊ काही काय का, मी आहे ना, मी आहे ना, तुम्हाला काय करायचं?
अहो इच्छा टेन्शन मुळे प्यायला लागलोय मी, आधी पेत नव्हतो.
बरं तुम्ही प्या नाईन्टी, मी नाईन्टी पितो.
हा.
हा.